नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ करण्याचा एक उद्देश आहे माझा का सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. माझं नाव पंकज घटे. मी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित कृषी तंत्र विद्यालय मुक्ताईनगर येथे प्राचार्य या पदावर कार्यरत आहे आणि गेल्या 11 वर्षापासून मी ह्या कृषी तंत्र विद्यालयामध्ये काम करीत आहे. तर आजचा हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश तो म्हणजे नुकतेच काही गेल्या दिवसांपूर्वी दहावी बारावी दहावीचे त्यासोबत बारावीचे रिझल्ट डिक्लेअर झालेले आहे आणि विद्यार्थ्यांच्या मनांमध्ये एक संभ्रम आहे का आपण कुठल्या फॅकल्टीकडे वळलं पाहिजे. त्या अनुषंगाने प्रत्येक विद्यार्थ्यांची, पालकांची धावपळ सुरू आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये असं सांगणार आहे का there are two types of agriculture diploma. Agriculture डिप्लोमामध्ये दोन प्रकार प्रामुख्याने पडतात. त्यामध्ये पहिला प्रकार आहे तो म्हणजे कृषी तंत्र पदविका, मराठी माध्यम, 2 वर्ष कोर्स. का हा कोर्स केल्याच्या नंतर विद्यार्थ्याला कृषी सहाय्यकचा पेपर देता येतो आहे, त्यानंतर त्याला ग्रामसेवकचा पेपर देता येतो आहे, त्याला कृषी विद्यापीठांमध्ये ॲग्री असिस्टंट, कृषी सहाय्यक म्हणतो आपण, त्याचीही एक्झाम त्याला त्याचाही पेपर देता येऊ शकतो आहे. त्यानंतर जे कृषी केंद्र टाकण्यासाठी जे 3 लायसन लागतात त्यामध्ये पेस्टिसाईड आहे, फर्टिलायझर आहे आणि सीड आहेत, असे तिघं प्रकारचे लायसन कृषी विभागामार्फत दिल्या जातात. आणि त्यानंतर स्वतःचा व्यवसायही करू शकतो आहे, उत्तम प्रकारची शेतीही करू शकतो आहे. आणि त्यानंतर एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की मला मार्केटिंगचा जॉब करायचा आहे कुठल्या नामांकित कंपन्यांमध्ये, तिथेही जॉब मिळतात. हा झाला मराठी माध्यम 2 वर्षे कोर्सचा बेनिफिट, फायदे. त्यानंतर दुसरा प्रकार आहे ज्याला ॲग्रिकल्चर पॉलिटेक्निक म्हटलं जातं, कृषी तंत्रनिकेतन अभ्यासक्रम, जो का 3 वर्ष पूर्ण इंग्रजी माध्यम 6 सत्रामध्ये चालवला जातो. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना, पालकांना असं वाटतं की ॲग्रिकल्चर डिप्लोमा केल्याच्या नंतर मला BSc agri करायचे. तर मी प्रामुख्याने सांगेल का BSc agri करताना BSc ॲग्रीमध्ये सुद्धा काही विद्यार्थी BSc agri म्हणतात किंवा कोणाला त्या गोष्टींबद्दल काही कल्पना नसते. तर BSc ॲग्रीमध्ये जर आज म्हणायचं म्हटलं तर मित्रांनो, BSc ॲग्रीमध्ये जे का रेग्युलरमध्ये म्हणतो आपण 4 वर्षामध्ये 8 सेमिस्टरचा जो कोर्स आहे ती BSc agri रेग्युलरमध्ये जी का महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत चालवले जाते ती. आणि दुसरा एक कोर्स आहे ज्याला आपण YCME म्हणतो, त्यातही BSc ॲग्रीचा प्रकार आहे. तर तोही आपण लक्षात घ्यायचा आहे की आपल्याला नेमकं BSc agri regular म्हणजे इंग्लिश मीडियममध्ये करायची का YCMमध्ये करायची.
त्यानंतर हा जो कृषी तंत्रनिकेतन 3 वर्ष पूर्ण इंग्रजी माध्यम 6 सत्राचा कोर्स आहे, तर याला नुकताच 10वी पासआउट झालेला विद्यार्थी ॲडमिशन घेऊ शकतो आहे. 3 वर्षाचा कोर्स केल्यानंतर त्याला डायरेक्टली सेकंड इयरला गव्हर्नमेंटच्या कॉलेजला, BSc ॲग्रीच्या गव्हर्नमेंट कॉलेजला त्यांना ॲडमिशन दिलं जातं. त्यामध्ये 10% जागा ह्या राखीव अतिरिक्त जागांवर गुणानुक्रमे मान्यता देण्यात आलेली आहे. का जो ॲग्रिकल्चर पॉलिटेक्निकचा विद्यार्थी आहे, 3 वर्ष कोर्स केलेला, त्याला BSc ॲग्रीच्या सेकंड इयरच्या कॉलेजला सेकंड इयरला ॲडमिशन दिलं जातं. त्यांचा 10% राखीव हा कोटा असतो. आज माझा हा उद्देश आहे व्हिडिओ करण्यामागचा, का बरेच विद्यार्थी येतात, पालकही येतात का सर मला हा कोर्स करायचा आहे किंवा हा कोर्स केल्यानंतर काय फायदे आहेत. तर अजून यामध्ये मराठी माध्यमचे काही कॉलेजेस आहेत किंवा ॲग्रिकल्चर पॉलिटेक्निकचे कॉलेजेस आहेत, तर आपल्याला कुठे आपल्या मुलाला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा तो विद्यार्थी कुठे ॲडमिशन घेऊ इच्छितो, तर आपण ती सर्व माहिती करून घ्यायची आहे आधी. त्यात संबंधित कॉलेजला तपास करून घ्या का नेमका हा कोर्स कुठल्या पद्धतीने चालवला जातो किंवा ह्या कोर्सचे कुठकुठले फायदे आहेत. त्या त्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश होता. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये नुकतेच काही विद्यार्थी पासआउट झालेले आहेत, त्यांनाही माझा हा आजचा व्हिडिओ महत्त्वाचा ठरेलच. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगतो आणि इथे थांबतो. जय जवान, जय किसान.